होय शांताराम, अरे हे काय केलंस तू? शांतारामच्या शांताबाई, अरे असं का केलं?
आता काय करायचं बाबा, नशिबाला जे आलंय ते आता भोगावंच लागतंय.
हातात खुरपे घेऊन चाललाय, वहिनी शेतात काम करत नाहीत का?
ती जागची हाल नाही. हं, मी म्हणलं अगं सोयाबीन खुरपाला आलंय, म्हणलं जा रानात खुरपाला. तर मला म्हणते कशी, मी मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण आहे, मी आता असली काम करणार नाही. म्हणलं बस भाव काढत, नवरा म्हणून माझी काही किंमत नाही. मला सारखं पाण्यात बघती, घालून पाडून घालून पाडून बोलती. मग काय बाया नशिबाला आलंय माझ्या. सोयाबीन खुरपाला आलंय होय. पंधराशे रुपये मिळाल्यापासून बाई काम करना, जागची हालना, आठ वाजता झोपेतनं उठती. मग आता आम्हा गड्यांना काय करावं लागतंय? आलंय नशिबाला, नशिबाला आलंय ते भोगावंच लागतंय हो. येऊ का? दोन बाया मिळाल्या त्या घेते तेवढेच, घेतो तेवढे सोयाबीन खुरपून. हा.
माझ्या काळजाची तार आज छेडली कशी, नशिबान थट्टा आज मांडली.